APN news, सत्य आणि सकारात्मक.
आज दिनांक 23 रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे shivasena भाजपा मनसे रिपाई युतीचे उमेदवार जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या निवडणुकीसाठीची पहिली सार्वजनिक बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी व्यासपीठावर नीलमताई गोर्हे, atul save, snjay shirsath, Pradeep Jaiswal, Sumit Khambekar यांच्यासह सर्व संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी महानगर shivasena महिला अध्यक्षा सुरेखाताई चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. APN news साठी arjun pawar, chatrapati sambhajinagar.
खऱ्या अर्थाने आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने आमच्या छत्रपती संभाजीनगरचे उमेदवार यांना भेटलेली उमेदवारी हे यांच्या आशीर्वादाने भेटले आहे आणि आमचे उमेदवार की भरघोस मताने कसे जिंकून येतील याचा आम्हाला यासाठी आम्हाला कार्य करायचे आहे. त्या संदर्भात आज आम्ही एक आमच्या पदाधिकाऱ्यांची एक मीटिंग ठेवली आणि त्या मीटिंगमध्ये फक्त पदाधिकाऱ्यांची मीटिंग असताना असं मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. तर याचा विचार करायचा की उमेदवारी अर्ज भरताना आमच्यासोबत किती जनता राहील याचा विचार तर आम्ही दूरदूरवर करू शकत नाही आणि याचा आम्ही त्यात दाखवून देऊ की आमचा उमेदवार कसा निवडून येईल यासाठी आम्हा सर्वांना काम करायचे. आजच्या मीटिंगमध्ये आमच्या लोकसभा, विधानसभा उपसभापती आदरणीय नीलमताई गोरे आणि आपले सर्व आमचे कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे, आमचे शिरसाट साहेब, आमचे प्रवक्ते आणि पुन्हा जयस्वाल साहेब, हे सर्व आमदार आणि इतर सर्व mahayuti चे पदाधिकारी हे सर्व आज या ठिकाणी उपस्थित होते. यानंतर आम्ही 25 तारखेला आमची रूपरेषा ठरलेली आहे की 25 तारखेला आम्हाला मोठी रॅली काढायची आहे. आम्हाला उमेदवारी अर्ज दाखल करायचा आहे. त्या संदर्भात आम्ही आज मीटिंग घेतली आणि mahayuti चे सर्व पदाधिकारी यासाठी कटाक्षाने आजपासून कामाला लागले आहेत की आमचा उमेदवार हा सगळीकडे याचा प्रचार झाला पाहिजे. या कटाक्षाने आम्ही सर्वजण मिळून काम करणार आहोत आणि यापुढे आम्ही सर्व तळागाळातील लोकांपर्यंत कसं पोहोचायचं यासाठी आम्ही सर्वजण आजपासून कामाला सुरुवात करणार. जनतेला असे आवाहन करते की यापूर्वी झालेली चूक वापस त्यांनी करू नये. यापूर्वी ज्या चुका झाल्यात आपल्या, त्यासाठी आपल्या छत्रपती संभाजीनगर या शहराचा, जिल्ह्याचा विकास नाही झाला. जर आपल्याला आपल्या शहराचा, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या राज्याचा, आपल्या राष्ट्राचा आणि देशाचा विकास करायचा असेल तर आपण आपला उमेदवार हा कोण आहे तर आपला उमेदवार फक्त संदीपानजी भुमरे साहेब आहे आणि धनुष्य बाणच आहे. आपल्याला पुन्हा या शहरावर भगवा फडकवायचा आहे. या उद्देशाने आपण आणि विकासाकडे लक्ष देऊन आपण आपले मत सर्वांनी द्यावे अशी मी जनतेला पण विनंती करते.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
APN news, सत्य आणि सकारात्मक.